जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांची अनुदान यादी वेबसाईटवरती अपलोड करण्यात आली आहे. मित्रांनो, ही यादी तुम्हाला कशाप्रकारे आपल्या मोबाईलवरती डाउनलोड करायची एवढ्याच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूपच जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून एवढंसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या यादीमध्ये नाव शोधून घ्यायचं आहे. तुम्हाला देखील आता हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे जे काही पैसे ते सव्वीस सप्टेंबर रोजी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता डिटेलमध्ये पाहूयात तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये कशा प्रकारे शोधायचं आहे. मित्रांनो, गावानुसार यादी आहे, चला तर पाहूयात. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे महाडीबीटी एस सी ॲग्री, किंवा मित्रांनो आपण ही जी काही वेबसाईट याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तिथून तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी आता तुम्हाला तीन ऑप्शन शो झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम एक नंबरचा ऑप्शन दिसतोय लॉग इन, तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा काही प्रकारे आता वेबसाईटचा इंटरफेस शो झाल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, आधार कार्ड नंबर एकदम व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर आधार कार्डवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे, म्हणजेच लिहून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मॅसेजला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला ताबडतोब या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जसं आता या ठिकाणी तुम्ही तुमचं ओ टी पी टाकून घ्यायचाल, त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला तुमची जी काही यादी आहे, म्हणजे तुम्हाला यामध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. तर या ठिकाणी ओके केल्यानंतर तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते व्हेरीफाय होणार आहे. व्हेरीफाय झाल्याच्यानंतर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्याचसमोर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या गावामधील कोणाकोणाला सोयाबीन व कापूस अनुदानाचा लाभ मिळाला आहे अशा सर्वांची यादी तुमच्यासमोर ओपन स्वरूपात येणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपण सर्वात प्रथम आता या ठिकाणी आपलं गाव निवडलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आता सर्चवरती जसं टॅप केलं त्याच्यानंतर आपल्या गावातील ज्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळाला अशा सर्वांचे नावे आपल्यासमोर ओपन झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने आता तुमचं नाव यामध्ये शोधायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने आता तुम्हालासुद्धा तुमचं नाव यादीमध्ये आलं आहे की नाही ते पाहून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही यादी पाहण्यासाठी जर काही अडचण असेल किंवा वेबसाईट ही चालत नसेल तर चिंता करू नका, लवकरच तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये सर्व याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमचं नाव यादीमध्ये शोधून घ्यायचं आहे. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.